नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आज बनवणार आहोत हॉटेलसारखा चविष्ट वडापाव. बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आता उकडून घेऊ. कुकरवर ठेवलेला आहे. कुकरमध्ये पाणी टाकलं आहे. पाणी गरम झालं की बटाटे टाकून घेऊ. पाणी गरम झालं आहे, आता बटाटे पाण्यामध्ये टाकून घेऊ कुकरमध्ये. 15 ते 20 मिनटं आता कुकरमध्ये बटाटे शिजू देऊत, कारण की बटाटे उकडायला 15 ते 20 मिनटं लागणार आहेत. 20 मिनटं झाले, आता बटाटे बघा उकडलेले आहेत. आता बटाटे सोलून घेऊयात. बटाटे बघा असे उकडलेले आहेत. आता त्याच्यावरचे सालं काढून घेऊया. सालं एकदम निघत आहेत. बटाटे एकदम मऊ झाले आहेत उकडून. सालं काढायला एकदम सोपे जात आहेत आता बटाटे उकडल्यामुळे जास्त. बटाटे सोलून झालेले आहेत, वरचे साल्ट काढले आहेत बटाट्याचे. बघा आता पहिले बटाट्याचे चुरून घेऊ, बटाटे बारीक करून असे. थोडं मीठ टाकून घेऊया. बटाटे असे बारीक करून चुरून झालेले आहेत. वडे करण्यासाठी बघा अद्रक, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या व लसूण घेतलेला आहे. आता हे साहित्य पूर्ण आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. मीठ टाकून घेऊया, मधून काढून घेऊ. मिक्सरमधून काढून घेतलाय, असं बारीक झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. बटाटे शिजवले आहे. आता कढई गरम झाली की थोडं तेल टाकून घेऊ. आता कढीपत्ता टाकून घेऊ थोडा. अद्रक लसूण बारीक केलेलं ते पण भाजून घेऊ तेलात. कोथिंबीर टाकून घेऊ व थोडी मोहरी. आता हळद टाकून घेऊ एक चमचा. आता मिक्स करून घेऊ.
घेऊया.
आता ही चटणी मिक्स केलेली पूर्ण भाजलेली, त्याच्यामध्ये बटाटे टाकून घेऊया. आता बटाटे मिक्स करून घेऊया त्या ह्याच्यामध्ये भाजीमध्ये पूर्ण. बघा वड्यासाठी बटाटा वगैरे पूर्ण असं मिक्स करून तयार झालेला आहे. आता हे काढून घेऊया इकडे ताटात.
ताटात काढून घेतला आहे. आता हे ताटात असं पांगून ठेवलं एकदम गार होण्यासाठी, थोडं 5 मिनटं गार होऊ देऊया. घेतलंय आता पातेल्यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊया, थोडं मीठ टाकून घेऊ, थोडे हळद, थोडा खाता सोडा. आता 1 ग्लास पाणी टाकून मिक्स करून घेऊया. मिक्स करून असं आता झालेलं आहे. थोड्या वेळ असं मुरू देऊया पीठ. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम होईपर्यंत वडे करून घेऊया. आता तेल गरम होईपर्यंत, तेल पण गरम होत आहे. आता वडे ह्याच्यात टाकलेले आहेत पिठाच्या ह्याच्यामध्ये. तेल पण गरम झालंय, आता तेलामध्ये टाकून घेऊ. तेल बघा असे एक साईडनं भाजलेले आहेत. आता आपले <clears throat> वडे भाजलेले आहेत मस्तपैकी तळून. आता काढून घेऊ ताटात. तेलात सोडून घेऊया वडे. पलटून घेऊया. एक साईडनं भाजलेले आहेत, आता तेलात मस्त तळून निघले आहेत एक साईडनं. वडे बघा आपले असे तळून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. आणखी राहिलेले वडे परत तेलात सोडून खाण्यासाठी आता मिरच्या तळून घेऊया.
मिरच्या बघा झालेल्या आहेत अशा भाजून तळून. शेंगदाणे आणि लसणाची चटणी बनवूया. लसूण घेतला आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया शेंगदाणे आणि लसूण. थोडं मीठ टाकून घेऊया, थोडी लाल चटणी. मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. बनवून झालेले आहेत, मिरच्या पण तळलेल्या आहेत. वडापाव आपण खाण्यासाठी घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत, चटणी व कांदा पण घेतलेला आहे. आता आपण वडापाव खाणार आहोत. सानू दिदी वडापाव खाऊन सांगणार आहे वडापाव कसा झाला आहे ती. सानू दिदी वडापाव टेस्ट करत आहे बघा. सानू दिदीने पाव घेतला आहे.